नमस्ते मंडळी. बेशिस्त पर्यटन आणि पर्यावरणा पर्यावरणाचा विनाश. पर्यटन ही केवळ फिरण्याची किंवा मौजमजा करण्याची कृती नसून तो मानवी जीवनाला समृद्ध करणारा अनुभव आहे. यामध्ये नवीन संस्कृती, खाद्यपदार्थ, निसर्ग आणि लोकांशी संवाद साधण्याचा समावेश असतो. देशाटन केल्याने माणसाचे अनुभव विश्व विस्तारते. पर्यटनाचा आपण जगाशी आणि निसर्गाशी जोडला जातो. पर्यटनातून आपल्या आपल्याला विरंगुळा, ज्ञानप्राप्ती आणि सांस्कृतिक देवाणघेवाण अपेक्षित असते. पण ते करताना आपण निसर्गाचे पाहुणे आहोत याचा भान राखणं आवश्यक आहे. आजच्या काळात पर्यटन म्हणजे मनशांती मिळवणे किंवा निसर्गाचा अनुभव घेणे राहिले नसून ती एक बेताल हुल्लडबाजी झाली आहे. डोंगराच्या कुशीत, अथांग समुद्राच्या किनाऱ्यावर किंवा ऐतिहासिक किल्ल्यांच्या तटावर आपण जे काही करतोय ते पाहिल्यावर प्रश्न पडतो, आपण पर्यटनासाठी जातोय की निसर्गाचा आणि संस्कृतीचा गळा घोटायला? टुरिझमच्या नावाखाली सुरू असलेला हा स्वैराचार पर्यावरणासाठी आणि देशासाठी आत्मिक आत्मघातकी ठरत आहे. आपल्याकडे पर्यटनाची व्याख्याच बदलली आहे. दुर्गम भागात किंवा निसर्गरम्य ठिकाणी जाऊन मद्यपान करणे, कर्णकर्कश संगीत लावून धिंगाणा करणे यालाच आपण पर्यटक एन्जॉय करणे मानतात. या त्याही पुढे जाऊन अनेक पर्यटक स्थळे आता सेक्स टुरिझमचे छुपे अड्डे बनू लागले. निसर्गाच्या सानिध्यात गेल्यावर जे गांभीर्य आणि पावित्र्य जपायला हवे, त्याऐवजी तेथे असलेल्या तेथे अश्लीलता आणि बिनधास्तपणाचे प्रदर्शन होताना दिसत आहे. पर्यटनाच्या वाटेवर आणि धबधब्याच्या ठिकाणी आणि समुद्रकिनारीवर बेफिकीर वर्तणुकीमुळे अनेक लोक अपघातात आपला जीव गमावीत आहेत. अनेकांना अपंगत्व येत आहे. ज्या सौंदर्यासाठी पर्यटक तेथे जातात, त्याच सौंदर्याची राखरांगोळी करून ते परत येतात. पाण्याचे झरे, समुद्रकिनारे आणि ट्रेकिंगचे रस्ते आज प्लास्टिकच्या बाटल्या, काचेचे तुकडे आणि कचऱ्याने माखले आहे. पर्यटकाच्या या बेफिकिरीमुळे स्थानिक परिसंस्थेचे कधीही भरून न येणारे नुकसान होत आहे. जंगली प्राण्यांच्या अधिवासात घुसखोरी करून तेथे गोंगाट करणे हे तर क्रूरतेचे लक्षण आहे. भारतासारख्या देशात तेथे अजूनही प्राथमिक शिक्षण, दर्जेदार आरोग्य सुविधा, शेतीचा विकास, दर्जेदार आरोग्य सुविधा, शेतीचा विकास आणि बेरोजगार यासारखे मूलभूत प्रश्न आ वासून उभे आहे. तेथे पर्यटनाच्या नावाखाली हजारो कोटीची लयलूट करणे दृष्ट दृष्टतेपणाच्या अभावाचे लक्षण आहे. विकासाच्या निधीचा ओघ उद्योग आणि शेतीकडे वळण्यापेक्षा वळण्याऐवजी केवळ सेल्फी पॉईंट आणि चैनीच्या सुविधांकडे वळणे हा चुकत चाललेला प्राधान्यक्रम आहे. पर्यटनाचे हे लाड देशाला महागात पडणार आहे. बेशिस्त पर्यटनामुळे स्थानिक नागरिकांचे नैसर्गिक जीवन उद्ध्वस्त झाले. पर्यटकांच्या वाढत्या गर्दीमुळे स्थानि स्थानिक संस्कृती, भाषा आणि जीवनशैलीवर परकीय आक्रमणासारखे परिणाम होत आहे. ज्या गावात शाश्वत विकास हवा होता, तिथे आता केवळ उथळ व्यापारीकरण झाले आहे. पर्यटकांच्या हव्यासा निसर्ग ओरबडल्या गेल्यामुळे स्थानिक लोकांच्या पाण्याचा आणि जमिनीचा प्रश्न गंभीर झाला आहे. सध्याची ही हुल्लडबाजी आणि मद्यधुंदी पाहता भारतासारख्या देशाला हा विनाशकारी शौक परवडणारा नाही. जोपर्यंत आपण निसर्गाचा आदर करायला शिकत नाही, तोपर्यंत हे पर्यटन प्रगतीचे लक्षण नसून विनाशाचा वार ठरेल. आपल्या देशात पर्यटनासाठी आवश्यक असणारी साक्षरता, पर्यटकाला आपण कुठे आलो आहे आणि तिथे कसे वागावे याचं भान नसतं. प प्रयत्न पर्यटन स्थळाच्या क्षमतेपेक्षा जास्त लोकांना तेथे परवानगी देणे आणि नियमांची अंमलबजावणी न होणे, कडक नियमावली आणि दंड नसेल तर हे पर्यटक नावाचे भस्मासूर आपल्या वारशांचा अंत करतील. पर्यटनाचा निसर्गावर होणारा विखारी परिणाम पाहता जबाबदार पर्यटन ही काळाची गरज बनली आहे. यासाठी आपल्याला जाणीवपूर्वक पर्यटन शिस्त पाळायलाच हवी. पर्यटनस्थळी प्लास्टिकचा वापर टाळून आपल्या स्वतःचा कचरा स्वतःसोबत परत आणून किंवा योग्य ठिकाणी टाकून कचरा व्यवस्थाना व्यवस्थापनाची शिस्त पाळूया. पर्यटनात आपण स्थानिक संस्कृतीचा आदर करून तेथील परंपरा, वेशभूषा आणि रीतिरिवाजांचा आदर राखूया. तेथील निसर्गाचे नुकसान आणि वन्य प्राण्यांना त्रस्त करणारे ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण आणि हवा प्रदूषण असे कोणतेही हुल्लडबाज व बेजबाबदार वर्तन आपण गोंगाट टाळा टाळूया. मोठ्या हॉटेलपेक्षा स्थानिक होमस्टेमध्ये राहणे आणि स्थानिक हस्तकला किंवा खाद्यपदार्थांना पसंती देऊया. तेथील पाणी, वीज याचा वापर काटकसरीने करूया. चला, आपण सर्वजण प्रथम पर्यावरण वाचवणारी पर्यटन साक्षरता आपल्या अंगी बाणवूया. तसेच स्वतःला शिस्त लावून घेऊया नि ही शिस्त टिकवण्यासाठी आग्रह धरूया. धन्यवाद.